हिंदू धर्म हा मानवतेची शिकवण देतो, मात्र राजकीय कारणांसाठी बांगलादेशमध्ये हिंदू बांधवांवर मोठ्या प्रमाणावर अत्याचार होत असून हे अत्याचार थांबवण्यासाठी भारत सरकारनं तातडीनं राजनैतिक हस्तक्षेप करून बांगलादेशमधील तमाम हिंदू बांधवांना दिलासा द्यावा, अशी मागणी काँग्रेसचे वरिष्ठ नेते माननीय मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर तालुका काँग्रेस व विविध समाजसेवी संस्थांनी केली असून हिंदूंवरील अत्याचार तातडीनं थांबावा अशी मागणी दुर्गाताई तांबे यांनी केली आहे. तर उद्या होणाऱ्या सकल हिंदू समाजाला पाठिंबा असल्याचं डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी म्हटलंय. संगमनेर तालुका काँग्रेस व विविध समाजसेवी संस्थांच्या वतीनं प्रांताधिकारी कार्यालय इथं याबाबतचं निवेदन देण्यात आलंय. या निवेदनात म्हटलंय की बांगलादेशाच्या निर्मितीमध्ये माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचं मोठं योगदान असून भारतामुळेच बांगलादेश स्वतंत्र देश म्हणून उदयास आलाय. मात्र बांगलादेशमध्ये हिंदू धर्मियांवर मोठ्या प्रमाणावर अत्याचार होत असून त्यांच्या धार्मिक स्थळांवर हल्ले होत आहेत, मालमत्तेची तोडफोड केली जाते, त्यामुळे तेथील हिंदू बांधवांमध्ये अत्यंत भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बांगलादेशमधील अल्पसंख्याक हिंदू समाजावर होणाऱ्या अन्यायाची भारत सरकारनं बांगलादेश सरकारला गंभीर दखल घेण्यास भाग पाडावे व तेथील हिंदू नागरिकांना योग्य ती सुरक्षा द्यावी. याचबरोबर इस्कॉनचे प्रमुख चिन्मय कृष्णादास यांची तातडीनं सुटका करावी अशी मागणीचं निवेदन दिलंय. याप्रसंगी तालुका काँग्रेससह विविध समाजसेवी संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदू समाजावरती, अल्पसंख्याक हा समाज तिथे आहे, त्याच्यावरती अतिशय वाईट असे अत्याचार होत आहेत. तिथल्या सर्व हिंदू समाजावरती खूप अत्याचार होत आहेत. तिथले देवस्थान काही ठिकाणी तोडले जात आहेत. त्याचबरोबर इस्कॉनचे अध्यक्ष माननीय चिन्मय कृष्णदास यांना सुद्धा अतिशय वाईट पद्धतीने अटक करण्यात आलेली आहे. आम्ही सर्वजण आज काँग्रेस पक्ष आणि सर्व विविध सामाजिक संस्था आज इथे ह्याचा निषेध करण्यासाठी आलेलो आहोत आणि प्रांत कार्यालयामध्ये प्रांत साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही केंद्र सरकारला निवेदन दिलेलं आहे की आपली जबाबदारी आहे की ह्या हिंदू समाजाची रक्षण करण्याची जबाबदारी आहे. जिथे अन्याय होत असेल तिथे आपण नक्कीच उभा राहिलं पाहिजे, अन्यायाच्या विरोधात आपण लढा दिला पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्वजण आज इथे संगमनेर प्रांत कार्यालयामध्ये हजर आहोत. त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि केंद्र सरकारला मला एकच सांगायचं आहे की आपण तरी त्यांचं रक्षण केलं पाहिजे, काहीतरी आपण त्यांच्यासाठी केलंच पाहिजे, असं आमच्या सर्वांकडनं मी आज इथे निवेदन देत आहे.
उद्या जे आंदोलन होत आहे ते सकल हिंदू समाजाचं आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी हे आंदोलन होत आहे आणि आमचं राष्ट्रीय काँग्रेस पक्ष जो आहे ह्या आंदोलनाला समर्थन करत आहे आणि आमचे कार्यकर्ते, आम्ही सर्वजण त्यात सामीलही होणार आहोत.
भारतातील सर्वात जवळचा असणारा देश बांगलादेश याच्या निर्मितीसाठी त्या काळामध्ये भारताने खूप मदत केलेली आहे. परंतु आज हे मानवतावादी संपूर्ण विसरून त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे आणि म्हणून तिथं जे अल्पसंख्याक हिंदू समाज आहे त्यांच्यावर अत्याचार होत आहे. त्याचप्रमाणे इस्कॉनचे जे प्रमुख आहेत चिन्मय कृष्णदास यांनाही अटक झालेली आहे आणि विविध प्रकारचा त्रास त्या ठिकाणी हिंदू समाजावर होत आहे. तेव्हा बांगलादेशातील सरकारने निश्चितपणे सर्वांना चांगल्या प्रकारचं सहकार्य करावं आणि आपल्या भारत सरकारमध्ये सुद्धा त्याचा निर्णय योग्य प्रकारचा घेतला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.
हिंदू जन आक्रोश मोर्चा आहे, या संदर्भात आपण काय म्हणणार?
तो मोर्चा सर्वांसाठीच आहे आणि सर्वच हिंदू त्यामध्ये सहभागी होणार आहे. निश्चितपणे या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा सुद्धा मोठा सहभाग त्यामध्ये, पाठिंबा सुद्धा त्यामध्ये आहे व ज्या संस्था आहेत त्यांचा सुद्धा पाठिंबा त्याला आहे.